तुमची यंत्रणा एखाद्याचं बिल एखाद्याचं बिल एक मिनिट, एखाद्याचं बिल पाच हजार आलंय आणि दोन महिने त्याचं पाचशे रुपये बिल आलं, जर साडेचार हजारचा डिफरन्स कमी आला तर कसं तुम्ही लगेच त्याचं मीटर फॉल्टी म्हणून काढून देता? मग ह्याच्यावर पण तशीच लगेच त्वरित कारवाई करा ना.
ही करणार, ही पहिल्या मिनिटात आहे ना, ऐकून घ्या.
जेवढं तुमचं नुकसान झालेलं तुम्हाला कळतं त्याच्यात करा.
पहिल्या मिनिटात तुमचा सप्लाय आहे ना, आम्ही
दाभोळमध्ये वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, संबंधित अधिकाऱ्यांची कामात दिरंगाई, ठेकेदाराचा मुजोरपणा, कार्यालयामधून मिळणारी उडवाउडवीची उत्तरं अशा समस्यांमुळे दाभोळ शिवसेना शाखेच्या माध्यमातून दाभोळ येथील महावितरण कार्यालयावरती आज धडक मोर्चा काढण्यात आला. ग्राहकांच्या प्रश्नांचं निरसन करण्यासाठी दाभोळ कार्यालयामध्ये दापोली उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता कुकडे देखील उपस्थित होते. यावेळी शिवसेना दाभोळ शाखा प्रमुख रमाकांत दाभोळकर, रोहन तोडणकर, नरेश साळवी, श्याम दाभोळकर, रविकांत पादळ, गिरीश पानरकर, संदीप गमरे, रोहन यादव, संध्या पालकर, काव्या मोरे, विक्रांत जांभारकर, शब्बीर हुसेन यासोबतच दाभोळ ओणी नवसे पंचक्रोशीतील अनेक महिला आणि पुरुष ग्रामस्थ उपस्थित होते. तेजस बोरगरे, Kokan katta news, Dabhol, Ratnagiri.
हा, आठ दिवसात आ- आता मला सांगा, आठ- आत्ताच लाईट बिल येऊन गेलेत ना.
तुमचा प्रश्न आहे ना, एक मिनिट, तुमचा सगळ्यांचा प्रश्न आहे ना, नाराज झाले लाईट बिलाबद्दल. लाईट कंटिन्यू लाईट लाईट
लाईट
तो
कंटिन्यू नाही म्हणून तुम्ही नाराज झाले.
एक गाव अंधेरात आहे, लोक उपाशी आहेत, चक्क्या बंद आहेत, दुकानाचं नुकसान झालं आहे,
लाईट बिल याच्यामुळे जास्त आलेलं आहे. लाईटची सेवाच बरोबर नाही म्हणून माणसं आले.
अहो, लाईट कंटिन्यू नाही म्हणून तुम्ही नाराज झाले ना, आम्ही ते दुरुस्त करून देतो ना,
कामगाराचं नुकसान झालं, हे सर्व तुम्ही सहन करणार काय? नाही, लाईट बिलचं काय करतो?
देतो करून आम्ही.
एक एक मिनिट, तुम्ही आठ दिवसात आठ दिवसामध्ये राईट
तो एखादा रोजगारला जर कामावर बोलवला आणि तो त्याला मग रोजगार कोण मिळणार?
आठ दिवसात करून देतो, हो, करून देतो,
ए, एक मिनिट, एक मिनिट. बघा बरं, ते ते लेखी आठ दिवसामध्ये लिहून देतात. आठ
करून देतो
आठ
दिवसामध्ये आम्ही नाही तर
तुम्हाला.
दिवसानंतर असं पत्र
नाही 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 पण एक
एक मिनिट, एक थांबा, थांबा रे, थांबा जरा, थांबा.
नाही नाही, याला काय अर्थ राहिला का?
ऐका ना, ऐका ना, वादच करायचेत काय फक्त?
याला अर्थ काय राहिला का?
काहीतरी तोडगा काढायचाच आहे आपल्याला ना.
आपण वाद नाही करायला आलोय, वा वेळ आली तर वाद पण करणार,
आठ एक मिनिट, एक मिनिट साहेबां, मी काय बोलतोय ऐका ना. आठ दिवसानंतर जर तुम्ही लाईटची व्यवस्था सुरळीत करून दिलात नाही, मग त्याच्यावरती आम्ही काय करायचं हे पण सांगा तुम्ही.
तुम्हीच सांगा.
पण त्यासाठी एक मुद्दा पा- म- म- आपल्याला एक मुद्दा
मला ती एक मिनिट,
माईक हा पूर्ण.
ठेवावाच लागणार.
आठ दिवस तुमच्या शब्दासाठी आम्ही सगळे शांत राहू.
तीस पर
नवव्या दिवशीचं काय? हे जर तसंच चालू राहिलं तर आम्ही काय हेच करायची?
आम्ही एक एक
लोक बिचार सगळे कामधंदे सोडून आले.
तीसपर्यंत लाईट बिलच नाही भरणार,
हेच करत राहायचं काय?
लाईट बिलच नाही वसुली करायला यायचा.
तुम्ही एक तुम्ही सगळे गावकरी तुम्ही
मग जर आठ दिवसानंतर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर कोणीच लाईट बिल भरणार नाही.
त्याच्या मग आता वसुलीला येतील त्याचं काय करशील?
नाही नाही, आता
नाही नाही.
यायचाच नाही.
त्यांनी बोललेला आठ दिवसानंतर.
तुम्ही आदेश द्या, आदेश द्या की वसूल जिथपर्यंत लाईट प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तिथपर्यंत वसुलीला जायचं नाही.
हा.